नमस्कार मित्रांनो, मी राजशेखर परब आणि आपण पाहत आहात जनसामान्यांचा बुलंद आवाज Raigad today Marathi. पहिल्यांदा आपण बघितलं असेल मित्रांनो, यूट्यूब ऑन करा किंवा कुठचाही ॲप ऑन करा, त्याच्यासमोर सगळ्यात पहिले एक जाहिरात यायची आणि त्या जाहिरातीतली बाई बोलायची, नमस्कार मी नीलम रवी जाधव, मी भिवंडीला राहते, आणि ती रम्मी सर्कलची प्रमोशन करायची. त्यानंतर यायचा ऋतिक रोशन, कधी विराट कोहली, कधी अन्नू कपूर येऊन म्हणायचा जंगली रम्मी पे आओना महाराज. आता हे सगळं बंद झालेलं आहे. ऑनलाईन मनी लॉन्ड्रिंगचे गेम म्हणजे ज्याच्यावरती पैसे लावून जुगार खेळता येत होते असे ऑनलाईनचे सगळे गेम जे आहेत ते बंद करण्याचा निर्णय भारत सरकारने घेतलेला आहे. याच्यावरती भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची स्वाक्षरी सुद्धा झालेली आहे आणि आता लवकरच याच्यावरती बंदी, तसं म्हणायला गेलं तर बंदी आलेलीच आहे. आता याच्या जाहिराती सुद्धा बंद झालेल्या आहेत आणि भारत सरकारने घेतलेला हा निर्णय, या निर्णयाचं भारतातल्या सगळ्या स्तरावरनं, सगळ्या राजकीय स्तरावरनं, सामाजिक स्तरावरनं स्वागत होत आहे. कारण हा निर्णय जो भारत सरकारने घेतलेला अतिशय योग्य निर्णय घेतलेला आहे. उशिरा का होईना परंतु हा निर्णय योग्य भारत सरकारकडनं घेण्यात आलेला आहे. या ऑनलाईन गेममुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले होते, अनेकांनी आत्महत्या देखील केल्या होत्या. या संदर्भातलं आपण संपूर्ण विश्लेषण जे आहे ते Raigad today news चॅनलच्या विश्लेषक आणि Raigad today news चॅनलच्या स्क्रिप्ट रायटर ज्या आहेत ऋतुजा देशमाने यांच्या आवाजात आपण ऐकणारच आहोत. पण तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो की खोपोली शहरात देखील अशाच या गेममुळे दोन जणांनी आत्महत्या केलेली आहे. दोन जण आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त झाले, दोन जण कर्जबाजारी होऊन त्यांनी देखील आत्महत्या केल्या होत्या. त्यानंतर खोपोली शहरातील एक सर्वसामान्य युवक ज्यांचं नाव आहे सागर बहिरे, सागर बहिरे यांनी या संदर्भामध्ये मोठं पाऊल उचललं. सागर बहिरे यांनी मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, महाराष्ट्राचे राज्यपाल असतील यांच्यापर्यंत जाऊन हा ऑनलाईन गेम या पद्धतीचे बंद करण्यात यावे याची मागणी केली. त्यासाठी त्यांनी उपोषणाचे देखील पत्र दिलेली आहेत. आणि सागर बहिरे यांनी जे काही देशभरात अशा अनेकांनी व्यक्तिगत स्तरावरती या संदर्भामध्ये याच्या विरोधामध्ये पावलं उचलली होती, त्याचपैकी खोपोली शहरातले तरुण सागर बहिरे हे देखील एक आहेत. आपण बातमीच्या शेवटला सागर बहिरे यांची जी घेतलेली मुलाखत आहे ती देखील आम्ही आपल्याला दाखवणार आहोत. सध्या हा जो संपूर्ण प्रकार आहे याच्या संदर्भात आमच्या स्क्रिप्ट रायटर ऋतुजा देशमाने यांनी जे केलेलं विश्लेषण आहे आपण ते ऐकूया.
ऑनलाईन जुगारबंदी, सरकारच्या निर्णयामागील कारणे, संघर्ष आणि भविष्यातील अंमलबजावणी. भारत सरकारने ऑनलाईन पद्धतीने खेळल्या जाणाऱ्या पैशाच्या जुगारावर रिअल मनी गेमिंग बंदी घालण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. या निर्णयामागे अनेक सामाजिक, आर्थिक आणि कायदेशीर कारणे असून त्यासाठी विविध स्तरांवरून मोठा संघर्ष करण्यात आला आहे. या निर्णयाचे सर्वसामान्यांकडून मोठ्या प्रमाणावर स्वागत होत आहे. सरकारच्या निर्णयामागील प्रमुख कारणे आणि प्रेरणा.
केंद्र सरकारला हा कठोर निर्णय घेण्यासाठी अनेक घटकांनी प्रवृत्त केले. यामागे कोणतीही एक याचिका नसून देशभरातून आलेला दबाव आणि गंभीर सामाजिक समस्या कारणीभूत ठरल्या आहेत. एक. सामाजिक आणि कौटुंबिक विध्वंस. ऑनलाईन जुगाराच्या व्यसनामुळे लाखो कुटुंबे उद्ध्वस्त झाली. अनेक तरुण आणि प्रौढ व्यक्ती कर्जाच्या खाईत लोटले गेले, ज्यामुळे कौटुंबिक कलह, घटस्फोट आणि सामाजिक स्थैर्य धोक्यात आले. दोन. आत्महत्यांच्या वाढत्या घटना. जुगारात मोठी रक्कम गमावल्याने किंवा कर्जाचा डोंगर झाल्याने देशभरात, विशेषतः तरुणांमध्ये आत्महत्येचे प्रमाण चिंताजनकरित्या वाढले होते. या घटनांनी समाजाला आणि सरकारला हादरवून सोडले. तीन. आर्थिक फसवणूक आणि गुन्हेगारी. या गेमिंग प्लॅटफॉर्म्सचा वापर मनी लँडरिंग, पैशांची अफरातफर आणि सायबर गुन्हेगारीसाठी होत असल्याचे सरकारच्या निदर्शनास आले. अनेकदा छुपे अल्गोरिदम आणि बॉट्स वापरून खेळाडूंची फसवणूक केली जात होती. चार. लोकप्रतिनिधी आणि सामाजिक कार्यकर्त्यांचा दबाव. अनेक राज्यांच्या विधानसभांमध्ये स्थानिक आमदारांनी यावर आवाज उठवला. उदाहरणार्थ, महाराष्ट्रात आमदार कैलास पाटील आणि किशोर जोरगेवार यांसारख्या लोकप्रतिनिधींनी ऑनलाईन गेमिंगवर पूर्ण बंदी घालण्याची मागणी सातत्याने केली. पाच. न्यायालयांची भूमिका. विविध राज्यांच्या उच्च न्यायालयांमध्ये यासंदर्भात याचिका दाखल झाल्या होत्या. न्यायालयाने अनेकदा यावर चिंता व्यक्त करत राज्यांना आणि केंद्राला धोरण ठरवण्याचे निर्देश दिले होते. ऑनलाईन गेमबंदीसाठीचा लढा. ऑनलाईन जुगाराविरोधातील लढा हा अनेक पातळ्यांवर लढला गेला. यात सामाजिक कार्यकर्ते, विविध राजकारणी, राज्य सरकारे आणि सामान्य नागरिक यांचा समावेश होता. तामिळनाडू, आंध्र प्रदेश आणि महाराष्ट्र यांसारख्या राज्यांनी यापूर्वीच आपल्या स्तरावर बंदी घालण्याचा प्रयत्न केला होता आणि केंद्राकडे देशव्यापी कायद्याची मागणी केली होती. माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारने या समस्येची गंभीर दखल घेत ऑनलाईन गेमिंग प्रोत्साहन आणि नियमन विधेयक दोन हजार पंचवीस तयार केले, जे आता लोकसभेत आणि राज्यसभेत मंजूर होऊन राष्ट्रपतींच्या स्वाक्षरीने कायद्यात रूपांतरित झाले आहे. ऑनलाईन गेमिंगमुळे झालेल्या काही दुर्दैवी घटना. या व्यसनामुळे अनेक आयुष्ये संपली. महाराष्ट्रातील काही प्रमुख घटना खालीलप्रमाणे. नाशिक, एका सोळा वर्षीय मुलाने ऑनलाईन गेममध्ये पैसे गमावल्याच्या नैराश्यातून आत्महत्या केली. डोंबिवली, गेम खेळण्यासाठी विविध ॲप्सवरून कर्ज घेतलेल्या एका तरुणाने कर्ज फेडता न आल्याने विष पिऊन आपले जीवन संपवले. धाराशिव, ऑनलाईन रमीच्या व्यसनातून कर्जबाजारी झालेल्या एका एकोणतीस वर्षीय तरुणाने आपली पत्नी आणि दोन वर्षांच्या मुलाला विष पाजून स्वतः गळफास घेऊन आत्महत्या केली. नागपूर, एका सतरा वर्षीय मुलीने ऑनलाईन गेमच्या नादात स्वतःचा गळा चिरून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली. या घटना केवळ काही उदाहरणे आहेत, परंतु देशभरात अशा अनेक घटना घडल्या आहेत, ज्यामुळे यावर बंदी घालण्याची मागणी जोर धरू लागली. बंदीची अंमलबजावणी आणि कारवाई. नवीन कायद्यानुसार ऑनलाईन जुगारावर कठोर निर्बंध घालण्यात आले आहेत.
अंमलबजावणीची तारीख. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी विधेयकावर स्वाक्षरी केल्याने त्याचे कायद्यात रूपांतर झाले आहे. त्यामुळे या निर्णयाची अंमलबजावणी तात्काळ प्रभावाने सुरू होईल आणि लवकरच हे सर्व गेम्स बंद केले जातील. नियम मोडल्यास कारवाई. गेम चालवल्यास, जे प्लॅटफॉर्म पैशांशी संबंधित ऑनलाईन जुगार किंवा सट्टेबाजी चालवतील त्यांना तीन वर्षांपर्यंत तुरुंगवास आणि एक कोटी रुपयांपर्यंतचा दंड ठोठावला जाईल. जाहिरात केल्यास अशा गेम्सची जाहिरात करणाऱ्या व्यक्ती किंवा संस्थांना दोन वर्षांपर्यंत तुरुंगवास आणि पन्नास लाख रुपयांपर्यंतचा दंड होऊ शकतो. जाहिरातींवर पूर्ण बंदी. या कायद्यानुसार प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि डिजिटल प्लॅटफॉर्मवर ऑनलाईन जुगाराशी संबंधित कोणत्याही प्रकारच्या जाहिराती दाखवण्यावर पूर्णपणे बंदी घालण्यात आली आहे. सरकारने स्पष्ट केले आहे की या कायद्याचा उद्देश ई स्पोर्ट्स किंवा कौशल्यावर आधारित स्किल बेस्ड खेळांना प्रोत्साहन देणे आहे, परंतु पैशांवर आधारित संधीच्या खेळांवर, गेम्स ऑफ चान्स, पूर्णपणे बंदी घालणे हा आहे.
नमस्कार मित्रांनो, जसं की आपल्या सर्वांना ज्ञात आहे की भारत सरकारद्वारे ऑनलाईन डायरेक्ट मनी गेम जेवढे पण होते, म्हणजे रम्मी सर्कल असेल, जंगली रम्मी असेल, त्या पद्धतीचे जेवढे पण ऑनलाईन गेम होते जुगाराचे, हे सर्व भारत सरकारने बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्या संदर्भात कायदा देखील पास झालेला आहे आणि भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची त्याच्यावरती स्वाक्षरीसुद्धा झालेली आहे. आणि भारतातनं विविध राज्यातनं विविध लोकांनी या ऑनलाईन पद्धतीचे गेम बंद करावे यासाठी लढे दिले, अनेक संघटनांनी दिले, कोणी व्यक्तिगत केले. ज्या पद्धतीने अनेक स्थानिक आमदारांनी देखील आपापल्या राज्यामध्ये यासाठी लढा दिला आणि शेवटी भारत सरकारला हा निर्णय घ्यावा लागला आणि ऑनलाईन गेम जे आहेत ते स्ट्रिक्टली आता भारतामध्ये बंद होणार आहेत. आपल्यासोबत आज आहेत खोपोलीतले एक सर्वसामान्य नागरिक ज्यांचं नाव आहे सचिन बहिरे, सागर बहिरे. सागर बहिरे सर्वसामान्य व्यक्ती आहेत खोपोलीतले, पण त्यांनी फार वरपर्यंत जाऊन या गोष्टीसाठी ते बराच कालावधी त्यांना लागला आणि या गोष्टीसाठी ते लढा देत होते. आणि हा लढा त्यांनी कशा पद्धतीने दिला, त्याचमध्ये त्यांना काय काय अडचणी आल्या आपण आज सगळे जाणून घेणार आहोत. तर सगळ्यात पहिले सागर, Raigad टुडे न्यूज चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत. आणि मला सगळ्यात पहिले सांगा की तुमची संपूर्ण ओळख म्हणजे तुम्ही काम काय करता? माईक माईक माईक
माझं नाव सागर बहिरे. मी ह्युमन राईट्स चेअरमॅन म्हणून खोपोली काँग्रेस कमिटीवरती शहर अध्यक्ष म्हणून गेली पंधरा वर्ष काम करतो.
खोपोली शहर काँग्रेस कमिटीवरती.
हो हो
ओके. आणि आपण आपल्या रोजगारासाठी म्हणजे आपलं व्यवसाय काय आहे, कुठे जॉब करता आपण?
मी नोकरी करतो कुरिअरमध्ये.
कुरिअर सर्व्हिसमध्ये. ओके. तर या लढ्याची म्हणजे हा जो विषय आहे हा विषय सगळ्यात पहिले आपल्या डोक्यामध्ये कसा आला? तुमच्या कुठच्या मित्र सर्कलमधनं किंवा परिवारातनं कोण ह्याच्या म्हणजे आहारी गेलं होतं का?
मित्र सर्कलमध्ये माझ्या आहारी गेलेले मित्र माझे रम्मी ॲपच्या माध्यमातून, रम्मी कल्चर या ॲपच्या माध्यमातून माझे मित्र त्यामध्ये सामील झालेले होते.
आणि मग त्या आर्थिक नुकसान त्यांना सोसावं लागलं असेल.
आर्थिक नुकसान सोसावं लागलं त्यांना. भरपूर प्रमाणात त्या गेममध्ये चिटिंग होते. त्यांना त्यांनी मला दाखवलं. त्याच्यानंतर मी तो ॲप स्वतः जॉईन केला आणि बघितलं. त्याच्यानंतर मला पण समजलं का एका एका कॅ कार्डमध्ये तीन तीन चार चार पत्ते, त्यांचा नेट जातो, असे वेगळे विविध प्रकारचे फसवणुकी त्या याच्यामध्ये होतात.
मग ह्या लढ्याची सुरुवात तुम्ही कशी केली आणि याचा शेवट कसा केला?
यासाठी मी मुख्यमंत्र्यांना लेटर पाठवलेलं होतं, स्वतः ऑनलाईन मी त्यांना लेटर दिलेलं होतं. त्याच्यानंतर त्यांनी मला, मी उपोषणाची ऑर्डर टाकलेली होती सतरा तारखेची.
अ, त्यानंतर मग अ, त्याच्या पुढे काय प्रोसिजर झाली आपली? आपण अ, स्थानिक लेवलला कुठच्या अधिकाऱ्यांशी बोललात का?
अ, मी मुख्यमंत्र्यांचे पी आहेत अमोल, अ, त्यांच्याशी बोललेलो होतो या विषयावरती. त्यांनी मला सांगितलं स-, शासनाने याच्या ॲप बंद करण्यासाठी भरपूर प्रयत्न केलेत आणि चालू आहेत, ते, ते आज ना उद्या बंद होतील असं त्यांनी मला सांगितलेलं, आश्वासन दिलेलं होतं.
अ, आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार आपण अ, महाराष्ट्राचे राज्यपाल त्यांच्याशी देखील या गोष्टीवरती काहीतरी चर्चा केली होती.
त्यानंतर मी मुख्यमंत्र्यांना लेटर दिल्यानंतर मुख्यमंत्री कार्यालयातून मला उडवाउडवीची उत्तरे अ, देण्यास आली. त्याच्यानंतर त्या लोकांनी मला सांगितलं का हा जो ॲप आहे हा सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडरमध्ये आहे, त्याच्यामुळे आम्ही याला काहीच करू शकत नाही. त्याच्यामुळे मी राज्यपालांना निवेदन दिलेलं आणि अठरा ऑगस्टची मी उपोषणाची ऑर्डर अ, राज्यपालांकडे दिलेली होती.
मग त्यानंतर राज्यपालांकडनं आपल्याला काय आश्वासन देण्यात आलं, कसं स्पष्ट करण्यात आलं?
राज्य राज्यपालांच्या क- इथून मला म- कार्यालयामधून असं सांगण्यात आलं फोन करून का बाबा हा ॲप आता बंद होणार आहे म्हणून आणि लवकरच त्याची पूर्तता सरकार करेल.
तर अ, हा जो तुम्ही लढा दिला त्याच्यामध्ये आपण व्यक्तिगत एक अ, फक्त एक व्यक्ती म्हणून होतात की अजून आपले कोण सहकारी होते?
माझे सहकारी होते आकाश शिंदे, योगेश शिंदे आणि सुभाष पोरवाल, या तिघांनी मला खूप मदत केली. प्रत्येक टायमाला वेळोवेळी मला त्यांनी आर्थिक पाठबळ दिलं आणि मला मदत केलेली आहे.
बस या सामाजिक कार्यामध्ये काही अड अडीअडचण असले त्या त्यामागे मी त्याला नेहमी मदत करायचो, भले मागून का नसो पण थोडी का नसो पण करायचो शंभर टक्के, आणि पुढेही करत राहील.
तुम्ही काय सांगाल, तुम्ही तुमचं सहकार्य कसं काय लाभलं आहे आणि का- कशा पद्धतीचं सहकार्य तुम्ही केलं?
नेहमीप्रमाणे सागर बहिरे मला येऊन भेटून बोलायचे की असं असं कुठंतरी अन्याय होतोय, की लोक आत्महत्या करतात रमी ऑनलाईन गेमिंगमुळं, त्यामुळं मला तुझी मदत पाहिजे. तर का असेल तर मुख्यमंत्र्यांकडून, म्हणजे मी पहिले जॉबला होतो मंत्रालयामध्ये, तर तिथून माझी ओळख आहे, त्या ओळखनुसार तो मला बोलला की मला तुझ्याकडून मदत पाहिजे, तर वरतून तू सहकार्य कर मला. तर तो का लेटर वगैरे द्यायचा मला ते उपोषणाचे वगैरे, त्या प्रकारे आम्ही त्याला सहकार्य केलं. जेवढं माझ्याकडून सहकार्य करता आलं तेवढं आम्ही केलं.
सागर, अ, माझ्या माहितीप्रमाणे खोपोलीत देखील अ, दोन अ, प्रकार असे घडलेले आहेत आत्महत्याचे, की या अ, गेमच्या आहारी जाऊन अ, मोठ्या मोठ्या अमाऊंटचा लॉस झालेला आहे आणि काहीतरी दोन युवकांनी खोपोलीत देखील आत्महत्या केली. भले त्यांची नावं नसतील आम्हाला जाणून घ्यायची, पण त्या संदर्भात थोडंसं आपण काही सांगू शकाल का?
अ, जो एक अ, मुलगा आहे तो साईबाबा नगरचा आहे. त्यांनी असेच ऑनलाईन मोबाईल खेळण्यासाठी, रम्मी खेळण्यासाठी बऱ्याच लोकांकडनं कर्ज काढलेले होते आणि तो ऐंशी लाख रुपये हरला. त्याच्यामुळे त्यांनी ती आत्महत्या केली अ, खोपोली ट्रेनखाली. ही मला एक माहिती आहे.
अ, सानप साहेब, आपण एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून आज अ, आपली एक चांगली छबी आहे, चांगले लोक आपल्याला ओळखतात. अ, सागर बहिरे यांनी जो एवढा मोठा लढा दिला आणि आज त्या लढ्याला यश मिळालेलं आहे, भले त्या अ, त्याच्यात त्यांचा खारीचा वाटा असेल किंवा त्यांचा एक मोलाचा वाटा आहे, भारतातनं अनेक लोकांनी लढे दिले, परंतु सागर अ, बहिरे यांच्या संदर्भात आपण अ, काय सांगाल?
नक्कीच शेखरजी, आज आपल्याला अभिमानाची गोष्ट आहे, माझ्या खोपोलीकरांना आणि मला खूप अभिमानाची गोष्ट आहे की संबंध देशभरातून जेव्हा आपला तरुण एका चुकीच्या वळणावर जात होता त्यावेळेला कुणीतरी पुढाकार घेऊन ह्या गोष्टीला एक वाचा फोडण्याची गरज होती. त्यावेळेला आम्हाला खूप अभिमान वाटतो आमच्या सागरजी बहिरे आणि तसेच त्याची टीम, सुभाष पोरवाल शेठ असतील, तसेच आकाश शिंदे असतील, ह्या तरुणांचा मला एवढा अभिमान वाटतो की एका साईडला तरुण आपला सगळा वाताच झाली होती, तो त्या जुगाराच्या ऑनलाईन लॉटरी असू दे, ऑफलाईन लॉटरी असू दे, त्याच्या नादाला लागून देशोधडीला लागत होता. अनेकांनी ट्रेन खाली आत्महत्या केल्या, अनेकांनी फासावर गेले, अनेकांच्या आत्महत्येचं गूढ अजूनही उकललेलं नाही, परंतु त्याच्या मागचं गूढ ही ऑनलाईन ऑफलाईन लॉटरी तर नव्हती ना, आज मला त्याची शाश्वती व्हायला लागली. परंतु त्यांच्यासारख्या तरुणांच्यासाठी पुढाकार घेऊन आज जे सागर बहिरेंनी जे एकदम मोलाचं कार्य केलेलं आहे आणि उल्लेखनीय कार्य केलेलं आहे त्याबद्दल मी त्यांच्या टीमला खूप खूप धन्यवाद देतो. तुमच्यामुळं आमच्या देशातला तरुण, आमच्या खोपोली शहरातला तरुण, आमच्या तालुक्यातला, आमच्या जिल्ह्यातला तरुण आज एक त्याच्यासाठी एक तुम्ही प्लॅटफॉर्म तयार केला, जेणेकरून तो, कारण जर उद्या ऑफलाईन आणि ऑनलाईन लॉटरीज नसतील तर ती लोकं खेळायला जाणारच नाही ना.
तुम्ही पण या जवळ या.